नवी दिल्लीत झालेल्या स्फोटानंतर देशभरात तपास यंत्रणांनी छापेमारीला वेग दिलाय. महाराष्ट्रातही या कारवाईची झळ पोहोचली असून एटीएसच्या पथकाने मुंब्र्यात धडक कारवाई केली आहे. मुंब्रा परिसरातील चार घरांवर एटीएसने छापेमारी केली असून दोन संशयितांना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी सुरू आहे. या दोघांकडून इलेक्ट्रॉनिक वस्तू जप्त करण्यात आल्या असून या सर्व उपकरणांचे सविस्तर अनालिसिस केलं जाणार आहे. या कारवाईमुळे मुंब्रा परिसरात खळबळ उडाली आहे. ही कारवाई दिल्लीतील बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर करण्यात आली आहे. सोमवारी सायंकाळच्या सुमारास लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ झालेल्या स्फोटात 12 जणांचा मृत्यू झाला. सध्या या प्रकरणाचा तपास राष्ट्रीय तपास संस्था म्हणजेच एनआयए करत आहे. स्फोटानंतर देशभरात मोठ्या प्रमाणावर छापेमारी सुरू झाली असून फरीदाबादमधून डॉक्टर आदिल आणि डॉक्टर मुजम्मिल या दोघांना अटक करण्यात आली आहे. या दोघांची चौकशी सध्या एनआयए आणि एनएसजीच्या अधिकाऱ्यांकडून सुरू आहे. या दरम्यान दिल्ली स्फोटानंतर NIA, NSG, forensic rapid action force आणि सीआरपीएफ अशा विविध तपास यंत्रणा ॲक्शन मोडमध्ये आहेत. तपासादरम्यान 100हून अधिक सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करण्यात येत आहे. तसेच स्फोटाच्या ठिकाणच्या परिसरातील मोबाईल फोनचा डंप डेटा गोळा करण्यात येतोय. याआधी पुण्यात एका सॉफ्टवेअर इंजिनियरला अल कायद्याशी संबंधित साहित्य बाळगल्याचा आरोपावरून अटक करण्यात आली होती. त्याच प्रकरणाशी संबंधित धागे शोधण्यासाठीच एटीएसने मुंब्र्यात छापेमारी केली असल्याची माहिती समोर येते. अल कायदा इन इंडियन सब कॉन्टिनेंट म्हणजेच आयक्यूआयएस या दहशतवादी संघटनेच्या समर्थनार्थ जिहादचा प्रसार करून देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण करण्याचा आरोप या प्रकरणाशी जोडला जातोय. दिल्लीतील स्फोटाच्या पार्श्वभूमीवर मुंबईसह देशातील महत्त्वाच्या शहरांमध्ये सुरक्षा वाढवण्यात आली आहे. रेल्वे स्थानक, मॉल्स, मेट्रो स्टेशन आणि संवेदनशील ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. देशातील सुव्यवस्था अलर्टवर असताना तपास यंत्रणांकडून सर्व दिशांनी तपास सुरू असून या स्फोटाचा सूत्रधार कोण आणि त्यामागचं नेटवर्क किती मोठं आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. The police news bureau, Delhi.